नमस्कार, मी shital स्वागत करीत आहे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर कॅप्शनवरून पाहिलंच असेल की तुम्ही व्हिडिओ आज कसा असणार आहे. तर एकदम फोटो सेक्शन चालले, सगळे रेडी झालेत एकदम. आणि पाहू शकता आज होता Gouri चा साखरपुडा आणि सगळे रेडी होऊन असे फोटोशूट करत होते. छान छान सगळ्यांनी फोटोशूट केले. आणि त्यानंतर पाहू शकता तुम्ही की सगळे दिसत आहेत पण नवरीबाईच नाही. तर नवरीबाई गेली होती मेकअपला आणि दोन अडीच तीन जवळजवळ तीन तास ती मेकअपसाठी गेली होती. तर तिला खूप वेळ लागला. आणि सगळ्यांचे फोटो वगैरे काढून झाल्याच्यानंतर बाहेर वाजंत्री आले होते, तर सगळे मग डान्स करण्यासाठी बाहेर गेले. तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर असे हे फोटो सगळ्यांचे क्लिक झाल्याच्यानंतर सगळे नाचण्यासाठी बाहेर गेले आणि मग एकच धुराळा चालू झाला नुसता. मग सगळ्यांचा असा डान्स चालू झाला. सगळ्यांचा डान्स चालू होता. मग मध्येच शिवचा डान्स चालू झाला. तो एकदम ट्रेंडिंग होता. त्यानंतर मग तो खूप हलका वाटायला लागला. त्याच्यानंतर त्याचे बाबा पण आले तर तो खूप छान नाचला आणि त्यानंतर त्याच्या पप्पांनी त्याला घेऊन दोघांनी डान्स वगैरे केला. आणि नवरीबाई पण आली होती. तर नवरीबाई आल्याच्यानंतर तिने डायरेक्ट डान्स चालू केला. मग तिला घरातमध्ये बोलून नेलं आणि मग तिच्याकडून देवपूजा वगैरे झाल्याच्यानंतर मग आम्ही निघालो हॉलवरती. तर मी असा छोटासा एक आमचा फोटो घेतला, व्हिडिओ वगैरे काढायला मला काही जमलं नाही. हॉलवरती पोचल्यानंतरही डान्स चालूच होता आणि सगळे छान नाचत होते, पैसे वगैरे ओवाळून टाकत.
जा सुनाचा पण पप्पा नाच. मेकअप खराब होतो.
डान्स चालू असताना इकडे दिव्याला पण आमच्या पाठीमागे आली. आणि मग तेवढ्यात मी ती मध्ये आली, मग मी Gouri एक सेल्फी घेतली आणि मग नवरदेव आला. नवरदेवाची अशी दमदार एंट्री झाली, एकदम रॉयल एंट्री झाली. आणि मग नंतर हॉलमध्ये नवरीकडचे आधी आले आणि मग नवरदेवाकडचे. आणि मस्त सुपारीचा असा कार्यक्रम झाला. दोघांच्या मामांनी मिळून सुपारी अशी फोडली. आणि मग Gouriचा साखरपुड्यासाठी तिला असं वेणी वगैरे ते फुलांच्या गजरा वगैरे लावले होते असे. आणि तिचे छान असे फोटोशूट झाल्याच्यानंतर, रिंग सेरेमनी झाल्याच्यानंतर असे छान छान तिचे असे फोटो घेतले. आणि मग त्यानंतर केक कट झाला. बाकी तिकडे हॉलच्या मागे जेवण वगैरे चालू होते. नंतर केक कटिंग झाला आणि Gouriचं केक कटिंगचा व्हिडिओ घेण्यासाठी गौरी मला बोलली, ताई माझी रील क बनव म्हणून. तर मी पुढे जाऊन स्टेजच्या खाली असा व्हिडिओ छान बनवला आणि रील्स वगैरे पण टाकल्या. तर तुम्ही माझ्या इंस्टा अकाउंटला रील्स पाहू शकता.
गौरी
आणि मी Gouriला आवाज देऊन बोलली की इकडं बघ, मला फोटो घ्यायचा आहे.
इकडं.
तेव्हा मग ती हसली आणि मग मी दोन चार असे तिचे फोटो घेतले. आणि इकडे तर श्रीमयीने डायरेक्ट दिव्याला बुफेच दिला होता. आणि ह्या बुफेची एक वेगळीच कमाल होती, कारण सगळे बुफे घेऊन फोटो काढत होते, याला त्याला देत होते आणि फोटो काढत होते. तर श्रीमयीने डायरेक्ट कांडाच केला होता. आणि Gouriला श्रीमयीबरोबर फोटो घ्यायचे होते, तिने खूप फोटो त्याच्याबरोबर क्लिक केले. आणि श्रीमयीची स्माईल तुम्ही पाहू शकता की त्याला फोटो काढण्यासाठी असा उभा केला का तो वेगळाच हसतो, नेहमी वेगळा हसतो. आणि सगळे पाहुणे निघ गेल्याच्या नंतर आम्ही लास्ट निघालो. तर मन्नू ही अशी गाडीवरती बसून आली होती आणि पोस्ट पाहू शकतो तो खूपच सुंदर अशी पोस्ट तिने दिली होती. तर कसा होता साखरपुडा ब्लॉग प्लीज कमेंटमध्ये सांगा.
चला सबस्क्राईब करा.
प्लीज सबस्क्राईब.
बाय.